तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये मित्रांनो हुतात्मा पार्कच्या शेजारीच, हुतात्मा पार्कच्या गेटच्या समोरच गेली 76 वर्षे एक काका भेळ विकतात आणि भेळच्या गाडीचं नाव आहे भाग्यलक्ष्मी भेळ. तर ह्या भेळच्या गाडीवरती मित्रांनो मी जेव्हा जॉबला इथं कोल्हापूरला होतो तेव्हा भेळ खाल्ल्याशिवाय इथून आम्ही जात नसू. इथली मित्रांनो फरसाणा भेळ, ज्याला कॉकटेल भेळ असं म्हटलं जातं, तर ती खूप मला आवडायची आणि त्यामुळेच आज आपण इथं ही भेळ खाण्यासाठी आलेलो आहोत आणि इथली भेळ आता टेस्ट करणार आहोत, भेळचं मेकिंग देखील बघणार आहोत, तसंच इथं आलेल्या लोकांशी संवाद देखील साधणार आहोत. चला तर मग.
माझं नाव प्रल्हाद दत्तात्रय पाटील आंबुसकर. माझा पत्ता इथं मी हुतात्मा पार्कमध्येच व्यापार करतोय गेले 48 49 वर्ष झाली. माझा फोन नंबर आहे 9922095067.
आपल्याकडे काय काय मिळते आपल्या गाडीवरती?
माझ्याकडं वेगवेगळ्या प्रकारच्या भेळचे आयटम्स पण मिळतात. उदाहरणार्थ साधी भेळ, स्पेशल भेळ, सुकी भेळ, कॉकटेल भेळ, फरसाण भेळ असे आयटम्स. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर हवा असेल तर सुटं मटेरियल म्हणजे उदाहरणार्थ शेव, पापडी, मका चिवडा, मिक्स फरसाण असं ह्या पण वस्तू मिळतात.
आपल्याला कडेला शेजारीच गार्डन असल्यामुळे ते पण सुट्ट तुम्ही देता.
आणि होय होय, लहान मुलं असतात कधी कधी आई वडिलांचा अपेक्षा असते की मुलांना तेवढं खायला काहीतरी द्या. काही लोकांची अपेक्षा असते की मला सुकी भेळ पाहिजे, मुलांना खायला प्रॉब्लेम येतो ओली भेळ खाताना, तिखट लागती वगैरे त्यांचे प्रॉब्लेम होतात. मग काही मुलांच्यासाठी आपण चिल्ड्रन भेळसुद्धा ठेवलेली आहे. लहान मुलं जे असतात 1 वर्ष 2 वर्षाच्या वयाची, त्यांच्यासाठी चिल्ड्रन भेळ नावाची भेळ आपण ठेवलेली आहे.
चिल्ड्रन भेळमध्ये काय स्पेशल असतं?
त्यामध्ये स्पेशल म्हणजे असं असतं, पांढऱ्या चिरमुऱ्यापासून बनवलेली असती, त्यांची क्वांटिटी कमी असती, रेट कमी असतो आणि गोड असते ती. मुलांच्या वयोमानानुसार हे केलेले असते, त्यात मिरचीचे पदार्थ किंवा तिखट पदार्थ काही घातलेले नसतात.
तिखट नसते. रेट काय असतो त्याचा?
20 रुपये चिल्ड्रन भेळसाठी आणि रेग्युलर भेळसाठी 30 रुपये.
आज आम्हाला तुमची भेळ करून दाखवा आम्हाला.
हो,
दी भाग्यलक्ष्मी स्पेशल भेळ सेंटरवरती आपण आलोय आणि आता रेग्युलर भेळ जे केली जाते ती आता बघणार आहोत आपण. तर चिरमुरे घेतले आहेत, पापडी घेतलेली आहे,
फरसाण थोडा,
फरसाणा थोडा घातलेला आहे, कांदा कोथिंबीर टाकलेली आहे,
कांदा कोथिंबीर आहे, मसाला आहे,
हा सिक्रेट मसाला आहे दादांचा.
ते लिक्विड आहे.
ओके, हे चिंचेचा कोळ म्हणजे त्याला लिक्विड म्हटलं जातं ते टाकलेलं आहे.
आणि ही लगेच खाल्ली ना, कुरकुरीत असेल तोपर्यंत तिची टेस्ट चांगली राहते.
ओके ओके, कुरकुरीतच खायला लागते.
हो, जर काय तुम्ही उशिरापर्यंत ठेवली तर त्याचं चिरमुरे भडंग वगैरे मऊ होते आणि चवीत फरक पडतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला कुरकुरीत खाणं हे अतिशय चांगलं.
ओके ओके, हां, मऊ होते. ओके ओके ओके, हां, ओके. तर ही आता भेळ आपली रेग्युलर तयार झालेली आहे. ह्या भेळचा रेट काय आहे?
रेट 30 रुपये.
30 रुपये. ओके, मित्रांनो, रेग्युलर भेळ आता दादानी करून दिले. तरी आता काकाने मित्रांनो रेग्युलर भेळ आपल्याला करून दाखवली आहे आणि याचा रेट आहे 30 रुपये. यायचं असेल तर टायमिंग काय आहे सांगा सगळ्यांना.
मी संध्याकाळी 4पासून इथं उपलब्ध असतो, रात्री 8:30पर्यंत. 8 वाजता आपली गार्डन बंद होती, त्यामुळं आणि हा रोड जरा इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळं तिथं वर्कर्स लोक जास्त असतात, त्यामुळं ते पण संध्याकाळी घरी जातात, म्हणजे संध्याकाळी 6-7 नंतर. रात्री 8, 8:30 नंतर आम्ही गार्डन बंद झाल्यानंतर आमचा स्टॉल बंद.
तर मित्रांनो, आता हुतात्मा पार्क पाशी आलो आहे आणि काका आपल्याला कॉकटेल भेळ करून दाखवतात. आता या पातेल्यामध्ये पापडी घेतलेली आहे, फरसाणा घेतलेला आहे, मगा चिवडा घेतला, आता शेव टाकली जाते. आता येईल ती म्हणजे खारी डाळ. आता आपण बघतोय ती कॉकटेल भेळ बघतो मित्रांनो, स्पेशल इथली. मी जेव्हा कोल्हापूरला जॉबला होतो तेव्हा बरीच वर्ष इथं भेळ खाऊनच जायचो आम्ही कामावरून, काम सुटलं की. तर ॲनिमेशन कंपनी जेव्हा होतो तेव्हा भेळ इथली नक्की खाऊन जाणार आम्ही, फरसाणा भेळ. तर एकदा कॉकटेल भेळ आपण समोर बघतोय. काय काय टाकलं का?
ते माझा मसाला असतो.
ओके, हा मसाला टाकलेला आहे.
हो, कांदा, कोथिंबीर, डाळ वगैरे बाकीचे आयटम्स आपले रेग्युलर.
ओके, आणि कांदा आणि कोथिंबीर. ओके ओके ओके, आता हे लिक्विड टाकलं जातं.
आणि हे लिक्विड असतं आपलं. तुमच्या चवीनुसार हवे असेल तर तिखट बनवून देतो, मीडियम आणि गोड असे 3 प्रकारचे भेळ बनवून देतो.
ओके ओके, मीडियम तिखट आणि गोड असे 3 प्रकारचे मिळते भेळ. ओके, तर मित्रांनो आपली कॉकटेल भेळ आपल्यासमोर तयार होते. शेव टाकलेली पुन्हा थोडी. तर सांगलीकडे आपण जसं भेळ म्हणतो तसं इकडं bhel असा उच्चार केला जातो आणि ही bhel आपल्याला ही अशी कागदाच्या पुडीमध्ये दिली जाते. तर मित्रांनो, आपल्यासमोर आता ही कॉकटेल भेळ काकांनी करून दाखवली आहे आणि हे आता कॉकटेल भेळ आपण टेस्ट करणार आहोत. सुरुवात कशी झाली जरा सांगा.
हा, मी ॲक्च्युली वडिलांच्या, माझ्या हा वडिलार्जित व्यवसाय आहे. 1974ला ह्या गार्डनचं उद्घाटन झालं, पण 1973 पासूनच मी वडिलांच्या सोबत इथं व्यापार करतो. त्यानंतर जेव्हा माझं शिक्षण म्हणजे शाळेचं शिक्षण पूर्ण झालं आणि कॉलेज सुरू झालं, त्यावेळी मला थोडा टाईम मिळायला लागला व्यापार करण्यासाठी. सकाळी कॉलेज करून संध्याकाळी व्यवसाय करायला टाईम मिळायला लागला. त्यामुळे मी 1976 साली माझं इंडिपेंडंट चालू केलं वडिलांच्या इथून.
पूर्ण वेळ चालू केला.
आणि हो, म्हणजे मीन्स 4 वाजल्यापासून रात्री, इथं गार्डनची तीच टायमिंग आहे ना, 4 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत गार्डनची टायमिंग आहे. त्यामुळे आम्ही त्या पिरियडमध्ये व्यवसाय करतो आणि 1976 पासून मी इथं व्यापार करतो.
आता नाही, म्हणजे मी ज्यावेळी व्यवसाय सुरू केला त्यावेळी माझं वय वर्ष 17 होतं.
17 होतं.
नुकताच मी SSC pass झालो होतो 1975 साली. आता माझं रनिंग 65 आहे, पण मी इथं आहे अजून.
ओके.
माझ्याकडं दुसरी तिसरी पिढी भेळ खाण्यासाठी येते. जी मुलं लहान होती त्यांची मुलं त्यांची मुलं आता माझ्याकडे भेळ खायला येतात.
मी जवळजवळ 8 वर्षानंतर आलोय पुन्हा आता.
नाही म्हणूनच काय आहे आपल्याकडं.
हो.
आणि माझं हे गिराईक असं आहे, परंपरेनं पण चालत आलेले गिराईक आहे. आता गार्डनची जरी डागडुजी चालू असली तरीसुद्धा लोकांना तिथं बसायला वगैरे जागा नसली तरीसुद्धा माझ्याकडे आपले नेहमीचे गिराईक येऊन पार्सल घेऊन जातात.
भेळ खाण्यासाठी येतात.
हो हो, भेळ खाण्यासाठी येतात, पार्सल घेऊन जातात.
आपल्यासमोर आता भाग्यलक्ष्मी भेळ सेंटरची रेग्युलर भेळ आहे आणि आता आपण टेस्ट करणार आहोत. मित्रांनो, गेली 8-10 वर्षापूर्वी मी इथं जॉबला होतो तेव्हापासून इथं स्टॉलवरती येतोय आणि भेळ खाल्ल्याशिवाय जात नाही इथनं. तर ही भेळ तुम्हाला सगळ्यांना माहिती व्हावी त्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर ही आता घेतली ती रेग्युलर भेळ आहे. तर भेळ तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशी कागदामध्ये गुंडाळून इथं कोल्हापूरमध्ये भेळ दिली जाते आणि भेळला bhel म्हटलं जातं. आता समोर बघू शकता ही मिरची आहे, ती उकडून घेतलेली आहे, फ्राय केलेली नाही, उकडून घेतलेली असते. आणि कांदा आणि चिरमुरे, शेव, कोथिंबीर असं मिक्स करून त्यामध्ये लिक्विड टाकून ही भेळ केलेली आहे. आता एक बाईट घेऊन बघूयात आपण. वा मित्रांनो, सांगली आणि कोल्हापूर तिथला भेळला तोड नाही मित्रांनो. तिथला चिरमुरा एक विशेष प्रकारचा असल्यामुळे इथला भेळा एक खूप छान अशी चव असते. गेली 76 वर्षे मित्रांनो, 76 सालापासून काका इथं भेळ करतात आणि त्यांच्या हाताला खरोखरच चव आहे. त्यामुळे इथं कोल्हापुरात आलो की आम्ही इथं भेळ खाल्ल्याशिवाय जात नाही. पत्ता एकदम सोपा आहे मित्रांनो, हुतात्मा गार्डनच्या शेजारीच ही भेळची गाडी असते. त्यामुळे तुम्ही इथे या आणि भेळ खायला विसरू नका. अजून एक बाईट घेतो मी भेळचा. वा, लाजवाब मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट भेळ आहे. आणि कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीनं प्लेट वगैरे मिळत नाही. ही अशी कागदाची पुरचुंडी केली जाते आणि असा पुट्ट्याचा तुकडा दिला जातो, यांनाच भेळ खावी लागते कोल्हापुरात. आता आपण लिक्विड भेळ, आता आपण कॉकटेल भेळ टेस्ट करून बघूयात. तर आता मित्रांनो समोर बघू शकता ही कॉकटेल भेळ जी होती ती टेस्ट करून बघूयात. त्यामध्ये पापडी वगैरे दिसतोय, शेंगदाणा दिसतोय, कांदा दिसतोय, शेव आहे आणि मक्याचा चिवडा आहे आणि फरसाणा जास्त आहे यामध्ये, तुम्ही बघू शकता समोर. आणि मिरची देखील दिलेली आहे. तर एकदा एक बाईट आपण टेस्ट करून बघूयात. ही स्पेशली मित्रांनो ह्या भेळसाठीच मी इथे येतोय. खूप छान अशी भेळ असते इथं. बाईट घेऊन बघूयात.
वा, सुपर मित्रांनो. हे भेळची टेस्ट मित्रांनो खूपच जबरदस्त आहे. सगळे पापडी आणि यामध्ये फरसाण आहे, बाकीची खारी डाळ घातलेली आहे, त्यामुळे एक सगळ्याचाच एक युनिक फ्लेवर या सगळ्या भेळा येतोय. त्याशिवाय गोड पाणी चिंचेचं असल्यामुळं एक छान ब्लेंड त्याला होतं आणि खूप छान पद्धतीनं ही भेळ केली आहे मित्रांनो. चव अतिशय उत्कृष्ट आहे. तुम्ही या दिलेल्या पत्त्यावरती या, लोकेशन तुम्हाला दाखवतोच आहे. काकांचा फोन नंबर देखील त्यांनी दिलेला आहे. तर या पत्त्यावरती या आणि भेळ खायला विसरू नका. अजून एक भेळ घेऊया मित्रांनो. इथं तुम्ही स्पेशली मला जे दाखवायचं आहे ते ह्या रेग्युलर भेळपेक्षा हे सगळे जिन्नस आहेत, पापडी वगैरे, त्यामुळे एक युनिक टेस्ट येते या रेग्युलर भेळपेक्षा. आणि समोर बघू शकता, ही आपण अजून एक बाईट घेऊन बघूया. वा, अतिशय युनिक मित्रांनो. रेग्युलर भेळपेक्षा कितीतरी पटीनं ही भेळ मला जास्त आवडते. तर तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा ही भेळ ट्राय करायला विसरू नका. कोल्हापुरातले मित्रांनो बरंच स्ट्रीट फूड आपण आता कव्हर करणार आहोत, तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोल्हापुरातले असेच युनिक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील, जे काही खूप प्रसिद्ध नाही आहेत पण खूप हाताला चव आहे या लोकांच्या. तर असे व्हिडिओ आता आपण कोल्हापुरात बनवणार आहोत.
माझं नाव युवराज नरेवाडीकर, मुडशिंगी, कोल्हापूर. आज आम्ही इथूनच जात असताना मामांची भेळ दिसली. दरवेळी आम्ही बघतोय मामांचा भेळचा गाडा, गर्दी पण असते भरपूर इथं. आज आम्ही माझ्या कलिगसोबत आम्ही भेळची टेस्ट करायला बघितली आणि आज मामांनी आम्हाला स्पायसी bhel बनवून दिलेला आहे. अप्रतिम चव पण आहे आणि मस्तच, खरोखर मस्त bhel आहे यांचा. खूप छान आवडला मला.
तर मित्रांनो, जेव्हा या पत्त्यावरती याल तेव्हा ही फरसाणा भेळ म्हणजेच कॉकटेल भेळ टेस्ट करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. तर मित्रांनो, कोल्हापुरातल्या उद्यमनगरच्या हुतात्मा पार्क शेजारीच आपण आलो आहोत आणि गेली 76 वर्षे गेली 76 सालापासून भाग्यलक्ष्मी भेळ सेंटर इथं आहे आणि ह्या भेळ सेंटरला आपण आता भेट दिली आणि व्हिडिओ बघितला. लोकेशन तुम्हाला दाखवलं आहे जेणेकरून तुम्हाला इथं पत्ता हुडकण्यासाठी मदत होईल. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण इथं मित्रांनो गर्दी करतात आणि खूप फेमस त्या एरियामधलं हे भेळ सेंटर आहे. तर नक्की भेट द्या. आपण सगळ्या आता रेसिपी तर बघितल्या आहेत, पत्ता देखील दाखवला आहे, तर नक्की एकदा भेट द्यायला विसरू नका.